Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. एक अत्यंत हृदय हेलावणारा आणि अतिशय हृदयद्रावक असा व्हिडिओ या बातमीमध्ये आपण पाहणार आहोत. आजारी पत्नीसाठी VRS, पण पतीच्या निवृत्ती सोहळ्यातच तिने प्राण सोडले. एक अत्यंत धक्कादायक घटना जी कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाली. या बातमीमध्ये आपण याबाबत सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. राजस्थानमधील कोटा येथे एक फारच धक्कादायक प्रकार घडला असून सध्या ही घटना चर्चेचा विषय ठरत आहे. येथील एक महिला तिच्या पतीच्या निवृत्ती समारंभाच्या कार्यक्रमामध्येच बसल्या बसल्या मरण पावली. पतीच्या निवृत्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सहभागी झालेली ही महिला पतीच्या बाजूला बसलेली असताना अचानक तिला अस्वस्थ वाटू लागलं. इतरांना या महिलेला काय झालं आहे हे कळण्याआधीच तिचा मृत्यू झाला. हा संपूर्ण घटनाक्रम कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. व्हायरल झालेल्या या घटनेच्या व्हिडिओमध्ये आधी सदर महिला तिच्या पतीच्या बाजूला बसून हसताना दिसत आहे. मात्र अचानक या महिलेला अस्वस्थ वाटू लागतं आणि ती मागे असलेल्या खुर्चीवर बसताना दिसते. पती तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो. इतरांनाही या महिलेला काहीतरी झाल्याचं जाणवतं. अनेक जण तिच्या अवतीभोवती गर्दी करतात. कोणी मदतीला पुढे येतं तर कोणी विचारपूस करण्यासाठी आलेलं असतं. मात्र तेथे उपस्थित असलेल्या कोणाला काही कळण्याआधीच ही महिला बसल्या जागीच प्राण सोडते. समोरच्या टेबलवर देह झोकून देते. या महिलेची शुद्ध हरपली आहे असं समजून तिला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असता दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. या महिलेच्या मृत्यूनंतर समोर आलेल्या तपशिलानुसार मरण पावलेल्या महिलेचं नाव टीना संदल असं आहे. टीना यांचे पती देवेंद्र संदल हे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशनमध्ये कार्यरत होते. टीना यांच्या हृदयासंदर्भातील समस्या असल्याने पत्नीची काळजी घेण्यासाठी देवेंद्र यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली होती. मात्र पतीच्या निवृत्ती सोहळ्यातच टीना यांनी प्राण सोडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. निवृत्ती सोहळ्यामध्ये संदल दाम्पत्याला हार घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर कर्मचारी फोटो काढत असताना अचानक टीना यांना चक्कर आली. मला चक्कर येत आहे असं म्हणत टीना खुर्चीवर बसल्या. त्यांच्या पतीने त्यांची पाठ चोळण्यास सुरुवात केली. आजूबाजूच्यांनी पाणी द्या, पाणी द्या असं म्हणत पाण्याचा ग्लास पुढे केला, मात्र त्यापूर्वीच टीना यांनी प्राण सोडले होते. या धक्कादायक आणि अतिशय दुःखद घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर टीना आणि त्यांचे पती देवेंद्र यांच्यासोबतचा ही जी घटना घडली आणि टीना यांचा दुर्दैवी अंत झाल्याबद्दल मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. एकंदरीतच या घटनेमुळे सोशल मीडियामधून देखील अत्यंत भावनिक अशा प्रतिक्रिया येत आहे. या दोन्हीही पती पत्नींबद्दल दुःख व्यक्त केलं जात आहे. धन्यवाद.